मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, विधानसभेमध्ये विरोधकांनी सरकारला असा प्रश्न विचारला की निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना व विधवा पेन्शन योजना अशा सर्व गोरगरिबांच्या योजनेचे पैसे गेल्या 3 महिन्यापासून लाभार्थ्यांना का नाही मिळाले आणि या योजनेचे पैसे न चुकता दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे, यासाठी सरकारने उचित व्यवस्था करावी, अशा प्रकारचे प्रश्न विधानसभेत विरोधकांनी विचारलं असता सरकारने याबद्दल काय निर्णय घेतले त्याबद्दलची माहिती ऐकून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, ऐकून घेऊया.
दादा, 3 महिने झाले दिव्यांगाला महिना भेटला नाही 3 महिन्यापासून. म्हणजे आपले संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जे 1500 रुपये आपण मानधन देतो ते 3 महिन्यापासून भेटले नाही. 3 महिन्यापासून आपले संजय गांधी निराधारचे पूर्ण राज्य सरकारची योजना आहे. दुसरं, केंद्र सरकारनं एक वर्षापासून 200 रुपये दिले नाही. दादा, हा पाठपुरावा केला पाहिजे. एक वर्षापासून श्रावणबाळ योजना याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा 200 आहे, फक्त 1300 रुपये देतो आपण. आपले 1300 आणि 200 केंद्राचे. मला वाटतं यावर लक्ष घालणं फार महत्वाचं आहे. काल एक म्हातारी भेटली दादा आम्हाला, त्यांनी सांगितलं का बिस्किट खाऊन जगतोय आम्ही, कारण ह्या 1500 1000 रुपये तिच्यासाठी आयुष्य आहे. आणि मग त्यांना तुम्ही दर आपल्याला दर 5 महिन्या 5 तारखेला पैसे भेटतं, ही व्यवस्था का होत नाही? तुम्ही वित्तमंत्री आहे तर आमच्याकडं तुमच्याकडे अपेक्षा आहे का या सगळ्या श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना 5 तारखेच्या त्यांना पैसे भेटले पाहिजे, अशी तसदी घ्या. त्यावर तुम्ही कुठेतरी आता बोला का इतक्या दिवसात आम्ही 5 तारखेच्या आत पैसे देऊ.
राणा साहेब.
सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे. मी सभागृह संपल्यानंतर स्वतः फायनान्स सचिवाला बोलून घेतो आणि कशामुळे पैसे द्यायचे राहिले ह्याची शहानिशा करतो आणि जसं काही प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर तिथले पैसे ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना विड्रॉ करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते लगेच ताबडतोब पैसे जातात. पैसे हे ताबडतोब कसे जातील, 5 तारखेच्या आत कसे जातील, या संजय गांधी निराधार, दिव्यांग आणि श्रावण बाळ हे गरिबांचे पैसे, हा ज्या काही योजना या गरिबांच्या करतायत, सर्वसामान्यांच्या करतायत, त्या सगळ्या योजनांचे पैसे हे तातडीनं 5 तारखेपर्यंतच कसे जातील याबद्दलचे नवीन आदेश मी माझ्या सहीनच काढतो.
तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.